पापा जावपा पापा दिले पळय, पापा जालें ना, पापा पुता.
ॐ जय गुरुदेवं चिन्मयानन्दं, जय गुरुदेवं चिन्मयानन्दं, प्रणमाम्यहं गुरुदेवम् अहर्निशं, प्रणमाम्यहं गुरुदेवम् अहर्निशं. धर्मोद्धारकं गीताप्रचारकं, धर्मोद्धारकं गीताप्रचारकं, आनन्दरूपम् आत्मस्वरूपम्, आनन्दरूपम् आत्मस्वरूपं, जय गुरुदेवं चिन्मयानन्दं, प्रणमाम्यहं गुरुदेवम् अहर्निशं, प्रणमाम्यहं गुरुदेवम् अहर्निशं. तामसहारकम् उत्साहवर्धकं, तामसहारकम् उत्साहवर्धकं, तपोवनशिष्यं तत्त्वस्वरूपं, तपोवनशिष्यं तत्त्वस्वरूपं, जय गुरुदेवं चिन्मयानन्दं, प्रणमाम्यहं गुरुदेवम् अहर्निशम्. प्रेमहृदयिनं परमविरागिणं संन्यासिनं गुरुं शिरसा नमाम्यहं. जय गुरुदेवं चिन्मयानन्दं, प्रणमाम्यहं गुरुदेवम् अहर्निशं, प्रणमाम्यहं गुरुदेवम् अहर्निशम्. बोलिए श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. हरिओम. आज आपण गुरुदेवांचं दृढ निश्चय हे नाव चिंतनाला घेणार आहोत. हां, एकदा आपण नमस्कार करू. ओम दृढनिश्चयाय नमः. ओम दृढनिश्चयाय नमः. आता गुरुदेवांचं एक नाव काय आहे? दृढनिश्चय. दृढ म्हणजे बळकट, मजबूत, पक्का, आणि निश्चय म्हणजे निग्रह किंवा मनाचा संकल्प, निर्णय. तर असं त्यांचं नाव पडलं. कारण का, तर जेव्हा आपण गुरुदेवांचं चरित्र बघतो त्यावेळेला आपल्याला असं दिसतं की ते खूप बुद्धिमान होते.
आणि सुरुवातीपासून त्यांनी जसं शिक्षण वगैरे त्यांचं पूर्ण झालं तेव्हा पारतंत्र्याचा काळ होता, त्याच्यात त्यांनी भाग घेतला स्वातंत्र्य संग्रामामध्ये. आणि त्याच्यानंतर मग जसं जसं त्यांनी निरीक्षण केलं जीवनाचं, आपल्या आजूबाजूच्या जगाचं, आणि विचार केला त्याच्यावर, तेव्हा त्यांचा निश्चय एक बनला की हे संपूर्ण जे मला जग दिसत आहे हे खोटं आहे, अनित्य आहे, मिथ्या आहे, बदलणारं आहे. इथे खरंच सुख मला दिसत नाही आहे. लोक खोटं खोटं सुख असण्याचा कधी कधी भाव आणतात आणि कधी कधी वरून प्रेम करण्याचा आव आणतात, पण मनामध्ये वेगळे भाव असतात. असं पण आहे, खोटेपणा ढोंग पण आहे आणि मुख्य म्हणजे सगळं अनित्य आहे, बदलणार आहे. तर हे जेव्हा त्यांनी समज, त्यांचा एक मित्र होता श्रॉफ म्हणून, ते आणि तो खूप असे त्यांची मनं जुळलेली होती चांगली. दोघंही जण पोहायला जायचे, बॅडमिंटन खेळायचे त्यांच्याबरोबरच अगदी. आणि ह्यांनी जेव्हा स्वातंत्र्य संग्रामात भाग घेतला त्यावेळेला सरकारने ह्यांना पकडलं, तुरुंगात टाकलं आणि तिथे अगदी वाईट परिस्थिती होती. तर तिथे कुठल्याही प्रकारची सोयी नव्हत्या आणि सगळ्यांना तिथे साथीचे रोग वगैरे होऊ लागले, कैदी सगळे मरू लागले. तर ते ब्रिटिश लोकांनी त्यांना उचलून गावाबाहेर फेकून दिलं की आपल्या रेकॉर्डवर आणखीन मृत्यू नको म्हणून. तापाने फणफणलेले, बेशुद्ध पडलेले त्या अवस्थेत. म्हणजे मग त्यांना असा प्रश्न पडायचा की मी एवढा मरायला पार टेकलो होतो, म्हणजे मला मरण्यासाठीच सोडून दिलं होतं, पण एका बाईनी, ती ब्रिटिशच बाई होती, तिचा मुलगा तिकडे युद्धात लढून गेला होता, म्हणून तिने ह्यांना उचलून औषध पाणी करून बरं केलं. आणि हा जो श्राफ होता तो चांगला व्यवस्थित, चांगला एकदम घराण्यामध्ये, पण तो गेला अचानक. आणि हे जेव्हा त्यांना समजलं तर म्हणजे की असं सगळं अनित्य आहे, तर मग मी पण जे कोट्यावधी लोकं करतात तसंच मी नाही करत. मी सत्य काय ते शोधीन, परमेश्वर काय ते शोधीन, खरं सुख कुठे ते शोधीन. आणि हा जो त्यांनी निश्चय केला तेव्हा, तर त्याच्याबरोबर त्यांनी संपूर्ण आपलं जीवन घालवलं. अशी प्रचंड तपश्चर्या करून, उपवास करून, पायी बर्फाच्या हिमालयातून फिरून, साधू संतांची सेवा करून आणि भरपूर जप, हे उपनिषद वाचणं, ध्यान, तासनतास ध्यान, हे सगळं करून त्यांनी ते सत्य काय ते शोधून काढलं, साक्षात्कार करून घेतला आणि आपलं जीवन पूर्णपणे उजळून घेतलं. एवढंच नव्हतं, लाखो लोकांची जीवनं त्यांनी बदलवली, आणखीन ते सत पथावर आणले, चांगल्या मार्गावर आणले. परदेशात सुद्धा अनेक युनिव्हर्सिटीजमध्ये, युनोमध्ये त्यांना बोलावणे आली. आणखीन तिथं त्यांनी, जसं की विवेकानंद गेले होते शिकागोला, तर तशीच परिषद 100 वर्षानंतर जी भरणार होती ते 1893मध्ये झालं होतं, हे 1993मध्ये होणार होतं. तर त्याला गुरुदेवांना बोलावणं आलं होतं विवेकानंदांच्या ठिकाणी, पण त्याच्या अगोदरच त्यांची समाधी झाली काही दिवसच, म्हणून ते तिथे जाऊ शकले नाही. पण सांगायचं की ते जे कार्य त्यांनी केलं तसंच कार्य गुरुदेवांनी सुद्धा केलेलं आहे आणि हे त्यांच्या दृढ निश्चयाच्या बळावर.
लोक म्हणायचे की अरे तू जातोस तिकडे हिमालयात, तू हे ज्ञान प्राप्त केलंस, तू तिकडे जातोस, कोण ऐकेल का तुझं प्रवचन? सगळे लोक आपापल्या कामामध्ये मग्न आहेत तिकडे. तो म्हणतो की असू दे, पण माझं कर्तव्य आहे की जे ज्ञान मला इथे मिळाले आपल्या वेदांताचं, शास्त्राचं, गीतेचं, ते मला माझ्या देशबांधवांना दिलं पाहिजे. कारण इंग्रजांच्या शिक्षण पद्धतीमुळे आपलं सगळं आपला शास्त्राशी संबंध तुटला होता आणि कोणालाही असं माहिती नव्हतं की आपल्याकडे एवढं चांगलं ज्ञान आहे जे की आपलं जीवन पूर्ण करून टाकतं. म्हणून मग गुरुदेव आले. त्यांचा निश्चयच होता. तेव्हा त्यांच्याकडे काही नव्हतं, पैसा नव्हता, एकही कोणी लोकांच्या ओळखी नव्हत्या. पण कसं त्यांनी काम सुरू केलं एका गणपती मंदिरात पुण्यामध्ये. सुरुवातीला त्यांनी भाषण द्यायला सुरू, एक 100 दिवसांचा ज्ञानयज्ञ म्हणजे प्रवचन, आणि हजारो लोक येऊ लागले नंतर, कारण त्यांचे बोल जे होते ते अनुभवाचे होते आणि लोकांच्या कल्याणाची त्यांना प्रचंड कळकळ होती. तर त्याच्यामुळे लगेच इकडे मुंबई, चेन्नई, कलकत्ता, दिल्ली सगळीकडे त्यांचे असे प्रवचनं वगैरे होऊ लागले. मग लोक म्हटले की आता तुम्ही इथे प्रवचन करून जाता, मग पुढे काय आम्ही करू? मग अभ्यास वर्ग, बालविहार संस्कार वर्ग, देवी वर्ग, भजन वर्ग. मग ते म्हटले की तुमच्यानंतर मग असे आमच्यासारखे वेदांत कोर्स सुरू केले की ज्या लोकांना इच्छा आहे आपलं घर त्याग करून हेच शिकायची, हेच सेवा करायची, साधना करायची त्यांच्यासाठी. आणि मग मोठे मोठे आश्रम, मंदिरे, सगळी केंद्र आणि अनेक संस्था, चिन्मय विश्वविद्यापीठ, अनेक हॉस्पिटल, नर्सिंग ट्रेनिंग सेंटर, शाळा कितीतरी मोठ्या, the management institute, computer institute, अशा कितीतरी सोयी सवलती त्यांनी सगळ्या सुरू केल्या. आणि खूप मोठं आपल्या सरकारने पण गुरुदेवांच्या सन्मानार्थ 10 रुपये आणि 100 रुपयाचं नाणं प्रसिद्ध केलेलं आहे. गुरुदेवांना पद्मभूषण पुरस्कार दिलेला आहे. तर असे कितीतरी त्यांना मिळालं. तर कशाच्या जोरावर? ह्या दृढ निश्चयाच्या जोरावर की मी हे शिकेन. त्यांचा निश्चय असा बळकट असेल की मध्ये किती अडचणी आल्या तरी तो पूर्ण करत असत. असं म्हणतात की तिथे जेव्हा ते शिकायला गेले गुरूंकडे, त्यांचे गुरु तपोवन महाराज, जे उत्तरकाशीला राहत असत, आणि तिथे त्यांनी अट टाकली की मी हिंदीत शिकवेन तुला आणि कधीही शिकवलेलं मी केव्हाही विचारेन, तुझं पाठ असलं पाहिजे, जर का तू उत्तर नाही दिले तर तुला परत जावं लागेल. तर ह्यांनी ते मान्य केलं. आणि इतकं मग ते सगळं पाठांतर करायचं, शिवाय ध्यान वगैरे करायचं, असं नुसतं तोंड शाब्दिक नाही फक्त, तर त्याचा अनुभव घ्यायचा प्रत्यक्ष. त्यासाठी चिंतन, मनन, ध्यान. आणि सोयी काही नाही तिथे, गंगेच्या थंडगार पाण्यामध्ये आंघोळ करायची. जेवण बघाल तर कुठेतरी जे तिथे साधू संतांना देणारे असे हे असतात तिकडे आश्रम, त्याच्यामध्ये जाऊन जेवण आणायचं आणि खाली असं उतरून गंगेच्या जाऊन पाणी भरून वरती आणायचं. त्यांनी तिथे बाग वगैरे फुलवायची गुरूंसाठी, गुरूंची सगळी सेवा करायची. हे सगळं करून त्यांनी शिक्षण पूर्ण केलं आणि हे ज्ञान प्राप्त करून घेतलं. प्रत्यक्ष देवस्वरूपच ते झाले, परब्रह्मस्वरूपच ते झाले. आणि म्हणून अख्ख्या जगामध्ये कितीतरी लोकांना त्यांनी प्रेरणा दिली आपल्या जीवनापासून.
ओम दृढनिश्चयाय नमः. आणि जेव्हा बघा आपण अहंकार आपल्यातला काढून टाकतो, मी माझं असा स्वार्थ काही ठेवत नाही, तर त्यावेळेला आपण स्वतः जगत स्वरूप होऊन जातो आणि सर्वात्म्य भाव त्याला म्हणतात, तो येतो आपल्यामध्ये. आणि त्यानंतर मग आपलं जे खाली झालेलं मन असतं, अहंकार रहित अभिमान रहित झालेलं जे असतं मन, तर त्यावेळेला मग परमेश्वर आपले सत्यसंकल्प त्याच्यातून पूर्ण करून घेतो. आणि असं सगळ्यांना जेव्हा वाटतं की हां काहीतरी चांगलं करावं, मला चांगलं काहीतरी मिळवावं, शिकावं मी, तर ते मग असं त्यांचं नाव आहे, ओम दृढनिश्चयाय नमः. आता त्याच्यापासून आपण काय शिकायचं आणि आपण आपलं निश्चय किंवा ध्येय जे ते ठरवलं पाहिजे. आणि दुसरं म्हणजे मजबूत मन पाहिजे. म्हणजे तर जसं बघा, एक अशक्त मुलगा आहे कोणतरी, तर त्यांनी हे पण उचललं तरी पडूनच जात आहे त्याच्या हातातून, एवढा तो दुर्बल आहे. आणि जर का सशक्त मुलगा असेल चांगला, तर तो वजनसुद्धा असं उचलून शकेल. तर तसं आपलं मन असं अशक्त झालेलं आहे, कशाने? काम, क्रोध, राग, लोभ, मोह, मत्सर, स्वार्थ ह्याच्यामुळे. त्याच्यामुळे त्याला ते देवाचं नाव असं पकडूनच ठेवायचं, पण नाही पकडून ठेवता. 108 वेळा आपण देवाचं नाव सलग घेऊ शकतो का? बघा बरं, विचार करा. 2 मिनटं आपण असं ध्यान करू शकतो का दुसरा काही विचार न करता? इतकं आपलं मन ते दुर्बल झालं असं एकदम, त्याला असं म्हणजे मालन्यूट्रिशन म्हणतात ना, तसं झालेलं आहे. तर म्हणून ते मजबूत करायचं तर पहिल्यांदा भरपूर भक्ती, जप, उपासना, देवाची भक्ती हे करावे लागेल. आणि मग ते मन जसं जसं शुद्ध होईल, कामक्रोधादी निघून जातील त्याच्यातून, तेव्हा ते मजबूत होईल, बळकट होईल आणि मग त्याला हा निर्णय पकडता येईल. दृढ निश्चय आपल्याला तेव्हा होता येईल की ज्यावेळेला आपण ठरवू की मी आता 108 वेळा राम राम म्हणेपर्यंत दुसरा कुठला विचार करणार नाही, मी आता 5 मिनटं देवाचं ध्यान करणार आहे तेव्हा दुसरा कुठला विचार करणार नाही. हे जेव्हा आपण ठरवू तेव्हा ते मजबूत मन जे आहे तर तेच त्यावेळेला ते पाळू शकेल. म्हणून आपण पहिल्यांदा आपलं परमेश्वराच्या ठाई समर्पण आणि मुख्य म्हणजे त्याला आत्मपरीक्षण पण लागेल. आत्मपरीक्षण म्हणजे काय? इंट्रॉस्पेक्शन. 5 मिनटं बसायचं रोज रात्री आणि आपल्याच व्यक्तिमत्वाकडे पाहायचं. आज दिवसभर आपण काय काय केलं, कुठे कुठे गेलो, काय काय कोणाशी बोललो, त्यातलं योग्य किती होतं, अयोग्य किती होतं, माझं मलाच काय पटलं नाही, लोकांनी जर का माझ्याशी असं वागलं तर चालणार आहे का? तर मग त्यांच्याबद्दल माझं काय मत होईल, तसंच माझ्याबद्दल त्यांचं झालं असेल. तर अशा प्रकारे दुसऱ्या दिवशी आज घडलेल्या चुका मी करणार नाही असा निश्चय. असं हळूहळू करून आपल्यातले जे दोष असतील ते काढून टाकले पाहिजेत, जाणीवपूर्वक, कठोरपूर्वक, कठोरतापूर्वक. आणि आपल्यातल्या दुर्गुणांचा ज्यावेळेला आपण अभिमान ठेवत नाही तेव्हा मग ते जातात.
असं करून जेव्हा आपलं व्यक्तिमत्व चांगलं होईल, मन शुद्ध होईल, तेव्हा ती स्पष्टता विचारांची येईल आणि मग ते मन जे आहे ते आपलं आज्ञाधारक होईल. मी आपण म्हणू ते पाळेल, ते मग बंडखोरी करणार नाही ते. नाहीतर सध्या मग आपलं मन विरुद्धच निघून जातं आपल्या. तर अशा प्रकारे मनाचा अभ्यास करत करत, आणि त्यासाठी शास्त्रांचा अभ्यास, आपला संपूर्ण शास्त्रांचा अभ्यास म्हणजे तेच आहे. तुम्ही कुठली भजनं घ्या, आरत्या घ्या, आद्य शंकराचार्यांच्या ग्रंथ घ्या, गीता घ्या. तर असं करता करता मग दृढनिश्चय या नावाला आपण जाऊ. ओम दृढनिश्चयाय नमः. बंद.
हां सर, हां सर, सांग.
नाही.
अरे विठ्ठला फोन केलो रे, दिले मरे ते हर्षा च्यारी रे. तेंचे फाटलें एक झाड आसा आनी भिंडीर तें सुकलां. ना ना, आयकय, काल म्हज्या झाडाक उरलो.
लाईट पण आहे. हो.
हॅलो.
हो, ते हे कर, बेल घाल पाय.